नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 15 सप्टेंबर 2025, FruitX डाळिंब मार्केट ओझर यामधील आपण आजच्या मालाचे बाजारभाव जाणून घेऊया. तर आपण बघूया, जो C1 जो ग्रेड आहे तो 10 रुपयाने गेलेली आहे. 10 रुपयाचा जो माल आहे C1, तो या प्रकारचा आहे. त्यानंतरची जी रास आहे ती B1 ची आहे. B1 हा 40 रुपयाने गेला आहे. यामध्ये खरडा मटेरियल व काही प्रमाणात डागी अशा प्रकारचा माल येतो. त्यानंतरची जी रास आहे ती 4 नंबरची आहे. 4 नंबर ही आज 49 रुपयाने गेलेली आहे. आपण बघूया साईज. त्यानंतरची जी रास आहे ती 3 नंबरची रास आहे, ती आज 71 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता कलर, साईज. त्यानंतरची रास आहे ती 2 नंबरची आहे, ती आज 92 रुपयाने गेली आहे, 92. अशा प्रकारची साईज, कलर. त्यानंतरची जी रास आहे ती 1 नंबरची आहे, ही आज 125 रुपयाने गेलेली आहे. हा? त्यानंतर आपण थोडक्यात हलक्या मालाचे बाजारभाव जाणून घेऊया. त्यामध्ये जो आहे हा C2 grade आहे. C2 मध्ये आपण बघू शकता डागी टिपका मटेरियल आहे. हा आज 17 रुपयाने गेला आहे. आपण साईज बघू शकता, C2 material 17 रुपये. त्यानंतर बघा, 4 नंबरची रास आहे. हे हिरवं व थोडं डागी मटेरियल आहे. ही 71 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जे आहे ते 3 नंबरचं रास आहे, ते आज 46 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 2 नंबरची रास आहे, ही आज आपल्या इकडे 61 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता, काही मालात टिपका वगैरे पण आहे यामध्ये. त्यानंतरची जी रास आहे ती 1 नंबरची आहे, ही आपल्या इथं 78 रुपयाने गेलेली आहे. अशा प्रकारचं मटेरियल आहे यामध्ये, ही साईज. त्यानंतर आपण बघूया काही थोडं कलरचे माल आहे. जी ही रास आहे 3 नंबरची रास आहे, ही आपली त्या 77 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 2 नंबरची रास आहे, ही 104 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये थोडं साईज कमी आहे, पण यामध्ये कलर भरपूर आहे, कलरचं मटेरियल आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 1 नंबरची, ही आज आपली इथे 118 रुपयाने गेली आहे. यामध्ये बघू शकता आपण कलर, ही आज आपली इथे 118 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये कलर भरपूर आहे, थोडा साईजची कमी आहे यामध्ये. याचप्रमाणे मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या मार्केटमध्ये आज पण चांगल्या मालाला चांगले रेट देण्याची आम्ही भरपूर क्षमता ठेवतो. धन्यवाद.